पुण्याच्या भोर तालुक्यातील उतरवले गावच्या एका दलित तरुणाची काही दिवसापूर्वी हत्या झाल्याची घटना घडलेली होती. खरं तर ही घटना पैशाच्या वादातून झाली असं FIRमध्ये नमूद करण्यात आलेलं होतं. मात्र कुटुंबियांचा आणि काही आंबेडकरवादी संघटनांचा असा आरोप आहे की ही घटना जी आहे ती जातीय वादातून आणि आंतरजातीय विवाह केला म्हणून घडलेली आहे. आत्ताच या कुटुंबाची केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी भेट घेतलेली आहे. आठवले साहेब, तुम्ही आता कुटुंबाची भेट घेतली, खरं तर हा ऑनर किलिंगचा प्रकार आहे असं कुटुंबाच्या आणि काही संघटनांचं म्हणणं आहे. काय नक्की
तर असं आहे, विक्रम गायकवाड हा सुशिक्षित होता, तो अत्यंत चांगला बॉडी मजबूत होता, एक्झरसाईज चांगला करत होता आणि झालेली घटना ही दुर्दैवी आहे. ही जी घटना आहे पैशाच्या वादाचा विषय अजिबात नाही आहे. म्हणजे जो आरोपी आहे, चव्हाण आरोपी आहे, तो करोडपती आहे आणि विक्रम गायकवाड हाही अत्यंत म्हणजे फार मोठा जरी करोडपती नसला तरी आर्थिक दृष्टिकोनातून बऱ्यापैकी तो होता. त्यामुळे पैशाच्या वादातून हे झालेलं असं बिलकुल नाही आहे. याच्या पाठीमागे आंतरजातीय विवाहाचा जो विषय आहे तो याच्या पाठीमागे मला त्या दिसतो. आणि विक्रम गायकवाड हा तो UPSCची एक्झाम दिलेला तो तरुण होता आणि गेल्या काही वर्षांपासून जी मुलगी आहे तिच्याशी त्याचे तसं व्यक्तिगत चांगले मैत्रीचे संबंध होते आणि त्यांनी आता आळंदीला जाऊन लग्न केलेलं होतं. तर सप्टेंबरमध्ये पण ज्या वेळेला त्या मुलीच्या घरच्या लोकांना कळलं की बाबा यांनी लग्न केलेलं आहे, त्यावेळेला हा विषय पुढे आला आणि गावकऱ्यांनी दोघांना बोलावून सांगितलं की तुम्ही डायव्होर्स घ्या, पण त्या दोघांनी ऐकलं नाही. त्यामुळे याच्या पाठीमागे जे कारण आहे ते हेच आहे की एका दलित समाजाच्या, बौद्ध समाजाच्या मुलाने अशा पद्धतीनं आमच्या मराठा समाजाच्या मुलीशी लग्न करणं ही बाब अत्यंत अयोग्य आहे असं त्यांना वाटल्यामुळं ही हत्या झालेली असावी. SIT नेमलेली आहे, पण त्यामध्ये जे अधिकारी आहे ते अधिकारी एकदम PSI किंवा अशा पद्धतीचे अधिकारी आहे. त्यामुळे मला असं वाटतं की SIT जे आहे, SIT मध्ये अत्यंत चांगला ॲक्टिव्ह अधिकारी असला पाहिजे आणि एकच आरोपी अशा पद्धतीची घटना करू शकत नाही. विक्रम गायकवाड 22 वार झालेले आहेत आणि याच्या पाठीमागे जे सूत्रधार आहेत किंवा याच्या पाठीमागे जे अजून कोणी लोक आहेत त्या सर्वांना आतापर्यंत अटक होणं अत्यंत आवश्यक होतं. पण दलितांवरती अशा पद्धतीचे हल्ले झाले तर काही लवकर कारवाई होताना दिसत नाही आहे. सोमनाथ जो जो सूर्यवंशी आहे परभणीचा, त्याच्यावरही पोलिसांच्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झालेला असतानाही तिथे SIT नेमलेली आहे आणि SIT कडून काय लवकर उत्तर मिळत नाही आहे. त्यामुळं SIT जरी असली तरी ती SIT यासाठी असते की स्थानिक पोलिसांच्या एन्क्वायरीमध्ये काय आपल्याला सूत्र मिळत नाही आहे. त्यामुळे SIT नेमली जाते. पण आता ही जी SIT आहे, SIT फार छोट्या अधिकाऱ्यांची आहे. त्यामुळं नक्की मी मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे आणि या संबंधामध्ये मी आज येता येता SP नाही बोललेलो होतो. त्यानंतर मी जे शुक्ला मॅडम जे आपल्या DG आहेत त्यांच्याशी बोलणार आहे. आणि SIT जी आहे, SIT strong असली पाहिजे. एक आरोपी असली घटना म्हणजे होऊ शकत नाही आहे आणि एका आरोपीच्या हल्ल्यामध्ये अशा पद्धतीनं मृत्यू होणं अत्यंत अशक्य असतं. पण मला वाटतं की याच्या पाठीमागे अनेक लोकांचा जो सहभाग आहे तो असावा आणि त्या लोकांना अटक झाली पाहिजे. त्यांच्या कुटुंबियाची मागणी आहे, आमची मागणी आहे आणि आरोपींना मोठी शिक्षा झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
हे सोमनाथ सूर्यवंशी आणि या दोन्ही प्रकरणात जातीवाद कुठेतरी पुढे येताना दिसतोय. जातीवाद थांबणार कधी?
आता सोमनाथ सूर्यवंशीच्या याच्यामध्ये जातीवादाचा विषय तर नाही आहे.
नाही, संतोष देशमुख.
त्या ठिकाणी जो आंदोलनामध्ये त्याच्यावर जो पोलीस स्टेशनमध्ये त्याला पकडलं होतं, तिथं पोलिसांनी त्याला मारहाण केलेली आहे. पण विक्रम गायकवाडचं प्रकरण शुद्ध जातीवादातून झालेलं आहे आणि त्याच्यातून ॲट्रॉसिटी लावण्यात आलेलं आहे. पण एका आरोपीपेक्षा दुसरा आरोपी अजूनही पोलिसांना मिळत नाही आहे. ही बाब योग्य नाही आहे. आपण संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये पाहिलेलं आहे की आपण सगळे आरोपी लवकर पकडलेले आपल्याला पाहायला मिळत आहे, पण या प्रकरणामध्ये तसं दिसत नाही आहे. नक्की मी मुख्यमंत्र्यांच्या कानावर ही गोष्ट घालणार आहे आणि विक्रम गायकवाडच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे, माझी आग्रहाची मागणी आहे.
कर्नाटक सीमेवादावर, ठीक आहे, शेवटचा प्रश्न, कर्नाटक सीमेवादावर काय म्हणाल? कारण काल महाराष्ट्राच्या एका एसटी ड्रायव्हरच्या काळं फासलं गेलं होतं आणि आज महाराष्ट्रात त्याचे पडसाद उमटलेले पाहायला मिळाले आपल्याला.
आता महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्न जो आहे तो अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे आणि बेळगावमध्ये बेळगाव धारवाड हा जो सगळा परिसर आहे हा परिसर महाराष्ट्रामध्ये असावा अशा पद्धतीची मागणी मराठी लोकांची आहे आणि हा वाद गेल्या अनेक वर्षांपासून आहे. आणि आता याच्यातून मला असं वाटतं की आपल्या महाराष्ट्राच्या कशा बोर्डला काळं फासणं वगैरे ही बाबा अत्यंत अयोग्य आहे. नक्की या संबंधामध्ये महाराष्ट्र सरकार जे आहे, देवेंद्र फडणवीस जे आहे ते अत्यंत सिरियस आहेत आणि त्यांनी नक्कीच कर्नाटक सरकारला तशी माहिती दिलेली आहे आणि नक्की अशा पद्धतीचे प्रकार थांबले पाहिजेत आणि महाराष्ट्रात असा अवमान होता कामा नये. या घटनेचा मी निषेध करतो.
धन्यवाद. तर हे होते केंद्रीय मंत्री रामदास आठवले. त्यांनी पीडित कुटुंबाची भेट घेतल्यानंतर आपल्याला प्रतिक्रिया जी आहे ती दिलेली पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन तुषार सनेसह विनय जगताप, TV9 Marathi, Bhor, Pune.